उत्तम प्रतिसाद मिळतोय. लोक अतिशय उत्साहाने या शिवस्वराज्य यात्रेचं स्वागत करतायत. जागोजागी गावोगावी थांबून स्वागत चालू आहे आणि या शिवस्वराज्य यात्रेच्यामुळे सगळे पुन्हा त्या त्या विधानसभा मतदारसंघात संघटितपणाने एकत्रित यायला लागले.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मुख्यमंत्र्यांचे काही अडचणी आल्या डायरेक्ट पालकमंत्र्यांची मंजुरी घेऊन शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
काय केलंय?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आज सद्यस्थितीत अडचणी येत आहे तर जिल्हा पातळीवर पालकमंत्र्यांचा आदेश घेऊन मग त्या गोष्टीला मंजुरी द्या असं शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे.
सरसकट मंजुरी जाहीर केली.
दुपारी राज्य सरकारच्या वतीने.
कसं आहे की फारसा विचार न करता ही योजना त्यांनी जाहीर केली आणि आता हे जास्तीत जास्त पैसे वाटप करण्याचं धोरण सरकारने अनु अनुसरलेलं आहे. हे तात्पुरतं धोरण आहे. त्याला योग्य लाँग टर्म धोरण करून त्या भगिनींना चांगल्या पद्धतीनं हे पैसे देण्याचं काम व्यवस्थितपणाने केलं पाहिजे, पण हे या सरकारला करता येत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेला ते वेगवेगळे अटी शर्ती कमी जास्त करण्याचं काम करतायत. आता ते काहीच होत नाही म्हटल्यावर मग जिल्हा स्तरावर हे अधिकार देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता शेवटी याच्यातून निवडणुकीपर्यंतच पैसे वाटायचे आहेत अशी मानसिकता यांची आहे. आम नवी सरकार येईल त्यावेळी आम्हाला ह्या योजनेला अधिक चांगलं स्वरूप द्यायला लागेल ते आम्हाला माहिती आहे.
काँग्रेसचे प्र काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले असे म्हणाले की राज्यात महाविकास आघाडीचे एकशे पंच्याऐंशी आमदार येतील, परंतु राज्यात सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेसच असेल आणि लगेच विधानसभेच्या निवडणूक झाली की लगेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील घेतल्या जातात.
कोल्हापूरमध्ये
ठीक आहे, आता ते आमच्या महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत, त्यांनी तसं बोलणं स्वाभाविक आहे. तो त्यांचा अधिकारी आहे, मी त्याबद्दल काही बोलत नाही.
कोल्हापूरमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्यांनी असं म्हटलंय की विधानसभेला महायुतीच्या उमेदवाराच्या बटनासोबत बटन हे कचा कचा दाबा आणि जर तुम्ही ते बटन दाबलं तर आम्ही जेवण सुद्धा तुमच्या घरी बनवायला येऊ.
मी सांगतोय ना, हे, हे घोषणा काही करतील. आता जेवण करायला यांना आमच्या घरी यायची तयारी आहे, म्हणजे जनतेच्या घरी यायची तयारी आहे, म्हणजे किती घाबरलेले आहेत आणि किती शरण घ्या जायला लागलेले आहेत. सरकार जाणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, म्हणून आता जेवण करायला घरी येतो म्हणायला लागलेत, उद्या आंघोळ घालायलाही घरी येतो म्हणते.
निवडणूक आता तोंडावर आहेत आणि फडणवीसांकडून शेतकऱ्यांना खुश करण्याचा कुठेतरी प्रयत्न चालू आहे. आता फडणवीसांकडून शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस हे वीज बिल आता लवकरच बंद होणार आहे. त्याच्यासोबत कापूस कापूस असेल किंवा इतर काय असेल त्याचा बाजारभाव त्यांच्याकडून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती ते बाजारभावाचे पैसे तात्काळ जमा केले जाणार आहेत.
ज्या गोष्टी तात्पुरत्या करायच्या त्या सगळ्या गोष्टी ते करतील आणि शेतकऱ्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न करतील. पण जो बूंद से गई वो हौद से आती नहीं, यांना आता शेतकऱ्यांनी पक्क Maharashtra तल्या ओळखलेलं आहे. ही सगळी खोटी आश्वासनं दोन महिन्यासाठी देत आहेत आणि त्यामुळं यांच्यावर लोकांचाच मुळात विश्वास नाही आहे.
साहेब, गुलाबी रंगाची थीम घेऊन आता जनसन्मान योजना सुरू आहे. या कसं बघता, काय वाटतंय गुलाबी रंगाची थीम घेऊन?
मी तिकडे बघत नाहीये.
साहेब, मराठा आंदोलनासंदर्भात आज पवार साहेबांना देखील काळे झेंडे दाखवलेले आहेत, काय सांगाल?
बारामतीमध्ये
असं आहे की सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी निर्णय घेणं आवश्यक आहे आणि सरकारने ते निर्णय लवकर घ्यावेत. सरकारने दोन्ही बाजूंशी चर्चा केलेली आहे. सरकारने जरांगे पाटलांना काही आश्वासनं दिलेली आहेत. जरांगे पाटलांना बोलवून नव्या मुंबईमध्ये त्यांना मुख्यमंत्री स्वतः जाऊन भेटलेले आहेत. त्यांचं काय ठरलं, काय चर्चा केल्या, त्याप्रमाणे सरकारने निर्णय घ्यावेत हे जनतेला अपेक्षित आहे. आणि त्यामुळं आम्ही नुसती मिटिंग बोलवून त्याच्यातनं काही निष्कर्ष निघत नाही. आता सरकारने ओबीसी समाजातल्या प्रमुखांशी बोलणं केलंय, मराठा समाजाशी बोलणं केलंय. आता सरकारने त्याच्यावर निर्णय घ्यावेत एवढी Maharashtra ची अपेक्षा आहे.
उद्धव ठाकरेंच्या गाडीवर काल हल्ला झाला.
उद्धव ठाकरेंच्या गाडीवर हा भ्याड हल्ला झाला. जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवर काही दिवसापूर्वी झाला. उद्धव ठाकरेंच्या गाडीवर हल्ला करणं याचा आम्ही निषेध करतो. असा भ्याड हल्ला करून Maharashtra त राजकीय नेत्यांना Maharashtra त फिरण्यासाठी दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न सरकारी पक्षाचा आहे का? कारण लोकांनी माहिती दिलेली होती पोलिसांना की असा हल्ला होण्याची शक्यता आहे, तरी देखील म्हणजे उद्धव ठाकरेंच्यावर ठाण्यात झालेला हल्ला असो किंवा आज शरद पवार साहेबांच्या सभेत झालेला गोंधळ असो, त्याच्याविषयी देखील माहिती व्हॉट्सअपवर एकाने पोलिसांना दिलेली होती, देखील तरी देखील पोलिसांनी आवश्यक ती काळजी घेतली नाही. याचा अर्थ पोलीस या सगळ्या दहशत निर्माण करण्याच्या काही गुंडांच्या प्रवृत्तीला प्रोत्साहन देत आहेत आणि ते करतील त्यानंतर हे जाऊन पोचतायत. याचा अर्थ पोलीस देखील आता या विरोधी सत्तारूढ पक्षाला अप्रत्यक्ष मदत करायला लागले आहेत का काय? उद्धव ठाकरेंच्या सारख्या एका मोठ्या नेत्याच्या गाडीवर नारळ फेकणे, दगडफेक करणे, चिखलफेक करणे या गोष्टी ज्या आहेत त्याचा निषेध झाला पाहिजे. देशभर Maharashtra तल्या प्रमुख नेत्याच्या गाडीवर असे हल्ले होत असतील तर देशात कोणीच सुरक्षित राहणार नाही आणि त्यामुळं पोलीस कारवाई करत नाहीत. उद्धव ठाकरेंच्या सारख्या एका प्रमुख नेत्यावर जर असा हल्ला झाला असेल तर ते अतिशय गंभीर आहे आणि देशातनं याचा निषेध होतोय असं मला वाटतंय.
पुण्यामध्ये आपल्या शिवस्वराज्य यात्रेचे हे बॅनर अज्ञाताकडून फाडल्याची घटना घडली आहे.
हां,
आपली जी शिवस्वराज्य यात्रा चालू आहे पुण्यामध्ये, या यात्रेचे बॅनर फाडल्याची चर्चा सुरू आहे.
शिवस्वराज्य यात्रेचे बॅनर फाडण्यात आले पुण्यामध्ये, अज्ञाताकडून घटना घडली.
असं आहे की शिवस्वराज्य यात्रेचा फार लोकांना त्रास होतोय. शिवस्वराज्य यात्रेचं यश कदाचित काही लोकांना राग आलेला आहे, त्यामुळं काही हस्तकांच्या करवी असे बॅनर फाडाफाडीचे काम होतील, ठीक आहे, पण Maharashtra तल्या जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही अव्याहतपणाने करू, शेवटपर्यंत करू.
सर, हे सातत्यानं
अजितदादांवर
Maharashtra मध्ये होऊ लागल्या ज्या घटना याच्या आधी कधीच घडत नव्हत्या, याची नेमकी कारणं काय असू शकतात असं तुम्हाला वाटतं?
Maharashtra मध्ये अशा घटना कधीच घडत नव्हत्या. प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य राहिलं पाहिजे, पण सत्तेत बसणाऱ्यांना जे अडचणीचं वाटतं त्यांनी बोलू नये, दौरे करू नयेत, सरकारविरोधी बोलू नये असं या लोकांना वाटतं. म्हणून काही लोकांना हाताशी धरून वेगवेगळी कारणं सांगून हल्ले करणे, दगडफेक करणे अशा आता भ्याड गोष्टी Maharashtra त या सरकारने सुरू केल्या आहेत. Maharashtra तली जनता याला समर्पक उत्तर देईल.
अजितदादांच्या गाडीवर देखील हल्ला होण्याची शक्यता आहे. गुप्तचर यंत्रणांनी तशी माहिती पुरवलेली आहे.
तसा हल्ला होता कामा नये, असा कोणत्याही हल्ल्याचा आम्ही निषेध करू. कुठल्याही राजकीय नेत्यावर कधीच हल्ला झाला नाही.